सह्याद्रीतील निसर्गरम्य वातावरण पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित केल्याशिवाय राहत नाही. पावसाळ्यात हीच सह्याद्री सर्वत्र हिरवाईनं नटलेली असते. त्यासोबतच धबधब्यांची माळ आपल्या शिरावर जमिनीला स्पर्श करण्यासाठी नेहमीच साद घालत असते. हे सर्व पाहून तरुणाईला आपल्या मोहावर आवर घालता येत नाही. मग धबधब्यामध्ये पोहण्याचा आनंद असो अथवा निसर्गाचा अद्भुत दृश्य पाहण्याचा अनुभव असो, परंतु हे सर्व करत असताना काही अतिउत्साही पर्यटक तसंच आजकाल सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स असलेले प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर्स आपल्या जीवाची पर्वा न करता धोकादायक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात आणि अशातच आपला जीव गमावतात. असाच काहीसा प्रसंग हा रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील असलेल्या कुंभे धबधबा येथे घडलाय. वर्षा पर्यटनासाठी सीए असलेली सत्तावीस वर्षांची तरुणी मुंबई येथून आपल्या मित्रांसोबत फिरण्यासाठी कुंभे धबधबा येथे आली होती. धबधब्याच्या बाजूला असलेल्या एका छोट्या सुळक्यावरती जाऊन ती आपल्या फॉलोअर्ससाठी रील काढत असताना पाय निसटून ती थेट तीनशे पन्नास फूट खोल दरीमध्ये पडली. अनवी कामदार असं मृत तरुणीचं नाव आहे. मुंबईतल्या माटुंगा येथून पावसाळी पर्यटनासाठी ती आली होती. ती प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होती. The local journal अशा नावाचं तिचं इंस्टाग्राम अकाउंट असून त्यावर तिचे दोन लाख साठ हजारांहून अधिक फॉलोअर्स आहेत. अर्जुन कपूर, शर्वरी वाघ, श्रेया बुगडे सारखे सुप्रसिद्ध कलाकार तिचे फॉलोअर आहेत. तिच्या अकाउंटवरती नवनवीन ठिकाणी जाऊन त्या जागेबद्दल रील बनवून माहिती द्यायची. अशीच रील बनवण्यासाठी ती मुंबईहून आपल्या मित्रांसोबत माणगाव येथील कुंभे धबधब्यावर आली होती. मात्र दुर्दैवानं हा रील तिचा शेवटचा रील ठरला. कुंभे धबधब्यावरील एका धोकादायक कड्यावर रील बनवताना तिचा तोल गेला आणि ती तिथल्या तीनशे फूट दरीत कोसळली. अन्वीच्या सोबत असलेल्या मित्रांनी अन्वी पडल्याची माहिती जवळच्या पोलीस ठाणे येथे दिली. त्यानंतर तिला वाचवण्याचा थरार सुरू झाला. मदतकार्य सुरू असताना मोठमोठे दगड अंगावर पडत होते. अवघ्या पंधरा मिनिटात रेस्क्यू टीम त्या तरुणीच्या जवळ पोहोचली. पहिल्यांदा असं वाटलं की कदाचित ती जिवंत नसावी, परंतु जवळ जाऊन तिचा श्वास तपासल्यानंतर ती जिवंत असल्याची खात्री झाली. तिला हाक दिल्यानंतर ती हलका आवाजात साथ देत होती. लगेचच जखमी तरुणीला सुरक्षितरित्या स्ट्रेचरवर बांधण्यात आलं. साधारणपणे एकशे वीस मीटरच्या अंतरावरती हातानं उचलून तिला जवळील मार्गावरती आणलं. त्यानंतर दोरीच्या साहाय्यानं जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास फूट उंच कड्यावरून तिला वरती नेण्यात आलं. जखमी तरुणीला माणगाव तालुका शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु दुर्दैवानं उपचारादरम्यान त्या तरुणीचा मृत्यू झाला. अनवी कामदार समाज माध्यमांवर प्रसिद्ध असलेल्या कुंभे येथील जीवघेण्या कड्यावर इंस्टाग्राम रील बनवण्यासाठी आली होती, परंतु तिचा हा प्रवास आणि रील हा दुर्दैवानं तिच्या जीवावर बेतून तिच्या जीवनाचा शेवटचा प्रवास ठरला.